हा माझा भाताचा कुकर तयार झालेला आहे. त्यामध्ये मी वरण लावून दिलेलं आहे. यामध्ये पाणी नाही आहे, पण अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. तेव्हा याला किती घालायचं पाणी आपण बघू शकतोय की दाणा दाणा आहे तरी सुद्धा पूर्णपणे शिजलेला आहे. एकदम मऊ मेण असं तयार झालेलं आहे, कुठेही डाळ शिल्लक राहिली नाही आहे. तर आता आपण काय केलं याच्याकरता, जेवढी आपल्याला डाळ लागते हे साधारण मिसळणाचं कूड आहे. डाळ आपण धुवून घेतल्यानंतर एवढं बरोबर म्हणजे दुप्पट पाणी घालायचं आहे आपल्याला. याच मिसळणाच्या कुडाने आपण डाळ घेतलेली आहे, त्यांनी दुप्पट पाणी घ्यायचं आहे, म्हणजे या पद्धतीचं वरण शिजतं. आपण बघू शकतोय भात पण आपला सुंदर शिजलेला आहे. बारीक गॅसवर मंद अशा शिट्ट्या करून घ्यायच्या 2 आणि गॅस बारीक 10 मिनिटं ठेवून दिल्यानंतर याप्रमाणे अतिशय सुंदर असा आपला कुकर तयार होतो. आता या शिजलेल्या वरणाचं आपल्याला काय करायचं आहे, तर पूर्वी आमच्या पद्धतीमध्ये गोळा वरण तयार करण्याची पद्धत होती, तर तसं आपण करणार आहोत. आता गोळा वरण म्हणजे काय की त्यामध्ये पाणी असता कामा नये. आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे वरणाच्या पुरेसं, बाकी हिंग हळद ही आपण घातलेली नाहीये यामध्ये. तर आपण फोडणीवर घालणार आहोत तेव्हा हे सगळं घालणार आहोत. तर आपण बघतो आहोत ते ब्राह्मणी पद्धतीचं गोळा वरण. आता याकरता आपल्याला काय करायचं आहे, तर पाणी असेल तर काढून घ्यायचं. एकजीव झाल्यानंतर हे असं दिसतं, पण तरी तुम्हाला वाटत असेल की यामध्ये पाणी आहे, तर आपण ते चाळणीवर किंवा गाळण्यावर घालून काढून घेणार आहोत. अगदी थोडंसं जे पाणी आहे ते यामध्ये आलेलं आहे, ते आपण नंतर वापरू शकतो. आणि हे घट्टसर असं वरण आपलं वर शिल्लक आहे, ते आता आपल्याला घ्यायचं आहे. हे अगदी गंध वाटल्यासारखं वरण आपलं शिजलेलं आहे. दुप्पट पाणी घातल्यानंतर अशाच प्रकारचं वरण शिजतं. हा जो पाण्याचा अंश आहे तो यामधनं निघालेला आहे आणि हे घट्ट वरण आपण यामध्ये आता घालून देतो आहोत. हेच ते गोळा वरण. पोळी बरोबर जेव्हा काही तोंडी लावणं नसेल तेव्हा हे आपल्या जेवणाची लज्जत वाढवतं. तर आपल्याला काय करायचं आहे, तर याच्यामध्ये आपण फोडणी तयार करणार आहोत. मस्त अशी चरचरीत फोडणी याला घालायची आहे. आता त्यापूर्वी आपण यामध्ये काळा मसाला घालून घेणार आहोत, म्हणजेच गोडा मसाला. लाल तिखटी आपण यामध्ये घालून देणार आहोत. मीठ घातलेलंच आहे शिजताना. फोडणीमध्ये जिरं आवडत असेल तर घाला, नाहीतर नुसत्या मोहरीची पण छान होते. मोहरी मस्तपैकी तडतडल्यानंतर आपण यामध्ये हिंग घालूया.
हळद आणि गॅस बंद करू. आता ही मस्त खमंग अशी फोडणी आपण यावर घालून देणार आहोत. एवढंच काय ते आपण केलं आहे यामध्ये आणि खूप मस्त चवीचं असं हे गोळावरण तयार होतं. माझ्या लहानपणी वारंवार केला जायचा हा पदार्थ आता खरोखरच काळाच्या ओघामध्ये नाहीसा झालेला आपण बघतो, पण तुम्ही या पद्धतीत करून बघाल तर तुम्हाला ते नक्की आवडेल. आणि बरं का, एक सांगायचंच राहिलं, आत्ता माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे म्हणून याच्यामध्ये कोथिंबीर घातली तर अतिशय सुंदर लागते. आवडत असेल तर थोडंसं लिंबू पिळा. असा हा मस्त भन्नाट खूप पूर्वीचा पदार्थ आपल्याला नक्की आवडेल. चॅनेलला सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींमध्ये व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या मस्त व्हिडिओसह. धन्यवाद.